नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गायकवाड आणि भूमी दोघेही जण हॉस्पिटलच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा मात्र आता ते भूमीला सांगत असतात की तुमच्या बाळाबद्दल खूप मोठा पुरावा भेटलेला आहे, त्या दिवशीचं C C T V footage भेटलेलं आहे. तेव्हा मात्र इकडे रागिणी घाबरत घाबरतच हॉस्पिटलमध्ये पोहोचत असते आणि त्यानंतर मात्र तिला प्रचंड घाम आलेला असतो की काही झालं तरीसुद्धा मला भूमीच्या आधी तिथे पोचलं पाहिजे. पण मात्र आता गायकवाड आणि भूमी रागिणीच्या आधी तिथे पोचतात आणि त्यानंतर मात्र C C T V footage ते बघू लागतात. तेव्हा मात्र C C T V footage बघितल्यावर आता भूमी जोरातच म्हणते की म्हणजे माझं बाळ. आणि आता हे लपून मात्र रागिणी ऐकते आणि तिच्या लक्षात येतं की भूमीला सगळं सत्य कळलं आहे, म्हणून ती आता फारच टेन्शनमध्ये येते आणि आपलं बाळ मात्र जिवंत आहे हे मात्र आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं. पण आता ते कुठे आहे याचा शोध मात्र आता भूमी लवकरच घेताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.